नमस्कार मित्रमैत्रिणींनो. काही डोके कृष्णाच्या पायाशी झुकतात, काही बुद्धांच्या, तर काही आणखी कोणाच्या. पण त्यांना समजणारी बुद्धी प्रत्येक डोक्यात नसते. माणसं जोडताना एक लक्षात असू द्या, प्रत्येक झाडाने फळ दिलंच पाहिजे असं नाही, तर काही झाडंही सावलीसाठी राखून ठेवावी लागतात. नशिबाच्या खेळात संसाराचा मेळ साधताना टाकलेलं प्रत्येक पाऊल हे आपल्या नात्याचं एक उत्तम उदाहरण देऊन जातं. परिस्थिती हाताळण्याचं कौशल्य ज्याच्याकडे असते तो जग जिंकण्याची जिद्द राखून पुढे जातो. सायन्स कितीही पुढे जाऊ द्या, पण तुटलेलं हृदय कोणत्याच एक्सरेमध्ये दिसत नाही. तेव्हा कोणाचंही हृदय तोडताना विचार करा. पदरी अपयश आलं की कोणीही फारसं संबंध ठेवत नाही. जर का यशस्वी झाला तर नसलेली नातीसुद्धा बोलती होतात. आपल्यातील चांगल्या गुणांवर सगळे गप्प राहतात, पण दुर्गुणावर चर्चा सुरू झाली की मुकेही बोलू लागतात. वयाचं काहीच देणं घेणं नसतं. जिथं विचार जुळतात तिथंच खरी मैत्री होते. प्रत्येक दिवस चांगला असेलच असं नाही, पण प्रत्येक दिवसात काहीतरी चांगलं असतंच. देवाची मूर्ती विकत घेताना रुपयाचा भाव करतात आणि तीच मूर्ती घरात आली की देवाकडे कोटी मागतात. अंधार असतो मनात आणि दिवा लावतात देवळात. प्रत्येक दिवस चांगला असेलच असं नाही, पण प्रत्येक दिवसात काहीतरी चांगलं असतंच हे मात्र तितकंच खरं आहे. तेव्हा चांगल्या दिवसाची नेहमी वाट पहा. जगामध्ये जेवढी गर्दी वाढत आहे तेवढेच लोक एकटे पडत चालले आहेत. कोणीही कोणाच्या जवळ नाही हीच मोठी समस्या आहे. म्हणून जगण्यात पौर्णिमा कमी आणि अमावस्या जास्त असते. मी मोठा आणि तू छोटा, बस हा एकच विचार माणसाला माणूस बनवून देत नसतो. माणसं जोडण्यासाठी धनाची नाही तर चांगल्या मनाची गरज असते. परंतु जिथे अहंकार आहे तिथं प्रेमही नाही आणि ज्ञानही नाही. रोज कितीही चांगले शब्द वाचा, परंतु जोपर्यंत तुम्ही ते आचरणात आणणार नाही तोपर्यंत काहीही फायदा नाही. आपुलकीच्या शब्दांनी माणसाच्या मनातील जखम बरी होते. आपुलकीच्या स्पर्शाने मनातील आजार बरा होतो. आपुलकीच्या सहवासाने मन निरोगी होतं आणि आपुलकीची साथ मिळाली तर माणूस मनाने कधीच आजारी पडत नाही. तेव्हा आपुलकीची माणसं जोडायला शिका, त्यांना तुमच्या आयुष्यामध्ये सांभाळून ठेवा. चांगले दिवस येण्यासाठी वाईट दिवसाशी झुंजावंच लागतं. जीवनात अडचणी कितीही असोत, चिंता केल्यावर त्या अजून जास्त होतात, शांत राहिल्यावर त्या कमी होतात, संयम राखल्यास त्या संपून जातात आणि परमात्म्याचे आभार मानले तर अडचणी आनंदात बदलून जातात.
रेसमध्ये पळणाऱ्या घोड्याला विजय काय असतो हे माहीतही नसतं. त्यावर बसलेल्या माणसाने दिलेल्या यातनांमुळे तो जीवाच्या आकांताने पळत असतो. जेवढ्या यातना जास्त तेवढा घोड्याचा वेग जास्त आणि विजय पक्का. त्याचप्रमाणे तुमच्या जीवनात जेवढ्या अडचणी आणि जेवढ्या यातना जास्त तेवढा तुमचा विजय हा पक्का असतो. तेव्हा यातना, दुःख, अडचणी यांना घाबरू नका, त्याच्यावरती मात करून पुढे चालत राहा. दुःख गिळून आनंद व्यक्त करणे म्हणजे जीवन, कष्ट करून फळ मिळवणं म्हणजे व्यवहार आणि स्वतः जगून दुसऱ्यांना जगू देणं म्हणजे सहानुभूती आणि माणुसकी शिकून माणसासारखं वागणं म्हणजे अनुभूती. वेळ मिळालाच तर कधी स्वतःचं चारित्र्य आरशात पाहावं. चेहरा तर रोज दहा वेळा आपण पाहतच असतो, कधी कधी चारित्र्यही निरखून पाहावं. आपण जी सेवा करतो ते दुसऱ्यांसाठी ही भावना माणसाला अहंकारी बनवते. आपण जी सेवा करतो ती आपल्या कल्याणासाठी ही भावना माणसाला प्रेमळ बनवते. कोणतेही नातं निभावताना समोरच्याच्या मनातील आपली जागा ठाऊक असणं गरजेचं असतं. विनाकारण भावूक होण्यात अर्थ नसतो, नाहीतर आपण नाते फुलवत राहतो आणि समोरचा आपल्याला झुलवत राहतो. हिशोब ठेवत चला, कारण वेळ सरली की लोक विचारतात तू माझ्यासाठी काय केलं, तेव्हा त्यांना वेळच्या वेळी हिशोब देण्यासाठी सगळ्या गोष्टींचा हिशोब ठेवत चला. नातं आपुलकीचं असावं, एकमेकांना जपणारं असावं, जवळ असो वा लांब नेहमी आठवणीत राहणारं असावं. एकमेकांना धीर देणंसुद्धा अत्यावश्यक सेवेतच मोडतं. भीतीपेक्षा मोठी कोणताही व्हायरस नाही आणि हिमतीपेक्षा मोठी कोणतीच लस नाही. सुगंध हा फक्त फुलांनाच नसतो, तर तो माणसाच्या शब्दांना पण असतो. तेव्हा शब्द वापरताना जपून वापरा, जेणेकरून आपल्या शब्दांनी समोरचा माणूस दुखावला जाणार नाही. तुमच्या शाब्दिक आधाराने त्याला उत्साह येईल आणि तो आनंदी जगेल असे शब्द वापरा, कारण दिलेला शब्द पुन्हा माघारी घेता येत नाही आणि शब्दांनी झालेली जखमही लवकर बरी होत नाही. काही वेळा आपली चूक नसतानाही शांत बसणं योग्य असतं, कारण जोपर्यंत समोरच्याचं मन मोकळं होत नाही तोपर्यंत त्याला त्याची चूक लक्षात येत नाही. मोडतोड करायला ज्ञान लागत नाही, परंतु तडजोड करायला मात्र खूप शहाणपण लागतं. गुंता झाला की हळूहळू संयमाने सोडवावा, मग तो दोऱ्याचा असो किंवा स्वतःच्या मनातल्या विचारांचा. संयम नसला की दोरा तुटतो आणि आपणही. लोक जेव्हा तुमच्या विरोधात बोलतील, आवाज वाढवतील तेव्हा घाबरू नका. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक खेळात प्रेक्षक आवाज करतात, खेळाडू नाही. खेळाडूला फक्त जिंकायचं असतं. तेव्हा तुमच्यामध्येही खिलाडी वृत्ती ठेवून प्रत्येक परिस्थितीमध्ये तुम्ही जगण्याचा प्रयत्न करा, आनंदी राहा आणि पुढे जात राहा. आयुष्यात दोन प्रकारचे लोक येतात. एक तुम्ही चुकलात तर चूक सुधारण्यासाठी मार्गदर्शन करणारे आणि दुसरी तुमची एक चूक व्हावी म्हणून वाट लावणारे. तेव्हा अशा वाट लावणाऱ्या लोकांना तुमच्यापासून लांब ठेवा.
आज तुम्ही करू शकणारी सर्वात मोठी गोष्ट म्हणजे एखाद्यासाठी सकारात्मक बदल घडवून आणणं. जेव्हा तुम्ही असे करता तेव्हा तुम्ही केवळ दुसऱ्याचे आयुष्यच वाढवत नाही तर तुमच्या स्वतःच्या आयुष्यातही भर घालता. जे शब्दाच्या खऱ्या अर्थाने सर्वात मोठे विजेते आहेत तेच इतरांच्या जीवनात सर्वात मोठा सकारात्मक बदल घडवून आणू शकतात. स्वतःसाठी विचार करणं, जगणं, वागणं आणि बोलणं यामुळे अलिप्तता आणि निराशा येते. जीवनातील आनंद पूर्णपणे अनुभवण्याचा मार्ग म्हणजे तो शेअर करणं. तुमचे क्षण, तुमचे विचार, तुमची ऊर्जा इतरांसाठी वाढवा आणि या गोष्टी अर्थ आणि परिणामकारकता नक्की वाढवतील. तेव्हा तुमचे विचार सकारात्मक ठेवा, नकारात्मक विचारांपासून दूर राहा. जर तुम्ही इतरांसाठी काही फरक करत नसाल तर तुम्ही आयुष्याचा एक छोटासा भाग जगत आहात. तुमच्याकडे काही खास ऑफर आहे. एखाद्या व्यक्तीसाठी वास्तविक फरक करा आणि तुमचं जग अधिक सुंदर बनवत राहा. तुमचं आयुष्य जर सुखी आणि समाधानी व्हायचं असेल तर माणुसकी जपायला शिका. गरजेच्या वेळी सुकलेल्या ओठातून नेहमी गोड शब्द बाहेर पडतात, पण एकदा तहान भागली की पाण्याची चव आणि माणसाची नियत दोन्ही आपोआप बदलतं. आयुष्यात भावना महत्त्वाच्या. जर आपण प्रतिसाद दिला तर त्या वाढतात, जर आपण दुर्लक्ष केलं तर त्या मरतात आणि जर आपण आदर केला तर त्या कायम टिकून राहतात. नदीचं पाणी कितीही गोड असलं तरी शेवटी तिला खाऱ्या समुद्राला मिसळूनच राहायला लागतं. तसंच मनुष्य कितीही सरळ असला तरी त्याला काही वाकड्या व्यक्तीबरोबर मिसळूनच जीवन व्यतीत करायला लागतं. तेव्हा जीवन हे एक संघर्ष आहे. तेव्हा जीवनामध्ये घडणाऱ्या छोट्या मोठ्या घटनांकडे दुर्लक्ष करून मार्गक्रमणा करत राहा. नक्कीच तुम्हाला एक दिवस यश मिळेल. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.